इस्लामपूर पोलिसांची धडाकेबाज कारवाई, दोन दुचाकी चोरट्यांना अटक, तब्बल 23 मोटारसायकल आणि चोरीचे साहित्य असा तब्बल 10,23,200 रुपयांचा मुद्देमाल केला जप्त. याबाबत अधिक माहिती अशी की सांगलीचे पोलीस अधीक्षक संदीप घुगे मालमत्तेचे गुन्हे करणारे इसमाची माहिती घेऊन त्यांच्यावर कारवाई करण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार मार्गदर्शनाखाली इस्लामपूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संजय हारुगडे, PSI Shrikant Vasudev आणि DB पथकाचे कर्मचारी यांनी त्या अनुषंगाने तपास करत असताना गोपनीय बातमीदाराकडून माहिती मिळाली की दोन्ही इसम विना नंबर प्लेटची ड्रीम युगा गाडी घेऊन पेठनाका येथे आले आहेत. तेव्हा तिथे जाऊन त्यांच्याकडे चौकशी केली असता त्यांनी त्यांचे नाव अनुक्रमे जय संजय जाधव राहणार रविवार पेठ कराड आणि प्रथमेश दत्तात्रय गवते राहणार कोष्टी गल्ली कराड असे सांगितले. चौकशी केली असता त्यांनी प्रथम उडवाउडवीची उत्तरे दिली. त्यानंतर त्यांना पोलीस स्टेशनला जाऊन विश्वासात घेऊन चौकशी केली असता सदरची मोटारसायकल इस्लामपूर येथून चोरली असल्याचे कबूल केले. सदर मोटारसायकलबाबत पोलीस ठाण्यात इस्लामपूर पोलीस ठाण्यामध्ये 33/2015 नुसार गुन्हा दाखल आहे. त्यांच्याकडून तब्बल 23 मोटारसायकली आणि मोटारसायकलीची स्पेअर पार्ट, चेस नंबर मिटवण्यासाठी वापरलेला ग्राइंडर, नंबर प्लेट काढण्यासाठी पाना, 11 बनावट नंबर प्लेट अशा या वस्तू पाचवड फाटा कराड येथून जप्त करण्यात आल्या आहेत. त्यांना 29 जानेवारी 2025 पर्यंत पोलीस कस्टडी दिली गेली आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक ऋतू खोखर, DYSP Mangesh Chavan यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक Sanjay Harugade, PSI Shrikant Vasudev, police head constable Shivaji Yadav, Vishal Pange, Deepak Gaste, Shashikant Shinde, cyber police ठाणेकडील captain Gundwade यांनी केली आहे. SK crime न्यूजसाठी राहुल टिबे, इस्लामपूर.
इस्लामपूर पोलीस ठाणे येथे या जानेवारी महिन्यामध्ये दोन मोटरसायकल चोरीचे गुन्हे दाखल झालेले होते, एकामागून एक. त्या अनुषंगाने आणि पोलीस अधीक्षक सांगली श्री संदीप घुगे सरांनी पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी श्री संजय हारुगडे आणि त्यांच्या टीमला तसंच दोन्ही मोटरसायकलचे तात्काळ डिटेक्शन करण्याबाबत सूचना केलेल्या होत्या. त्या अनुषंगाने आमच्या DB पथकातील police head constable Shivaji Yadav, Vishal Pange, Amol Sawant, Deepak Gaste, Shashikant Shinde यांची टीम बनवून संजय हारुगडे PI आमचे यांनी त्या आरोपीच्या माहिती घेण्याबाबत प्रयत्न केले असता पेठनाका इथं तो आरोपी तो गाडी विक्रीसाठी किंवा त्या गाडी घेऊन येणार असल्याची माहिती समजल्यानंतरनं त्याला एक ट्रॅप लावून आम्ही तिथं पकडला असता त्याच्याकडून ती मोटरसायकल व्हेरीफाय केली तर ती मोटरसायकल आपल्या गुन्ह्यातील चोरीची असले निष्पन्न झाले. त्यानंतरनं सदर आरोपीने आणखी काही गुन्हे केलेले आहेत का याबाबत माहिती घेण्याकरिता माहिती घेतली असता सदर आरोपी हा कराड येथील असून त्याच्यासोबत आणखी एक त्याचा मित्र आहे. दोघांची वय 19 आणि 20 वर्ष आहे. त्यांनी एक स्पेअर पार्ट्सच्या गाडीचं दुकान काढलेलं होतं. त्या दुकानाच्या इथं त्यांनी एकूण 23 मोटरसायकली चोरीच्या घेतलेले असून, चोरलेले असून ते इतरांना विकलेल्याचे निष्पन्न झालेले होते. त्या अनुषंगाने त्यांच्याकडे तपास केला असता त्या 23च्या 23 मोटरसायकल जप्त करण्यामध्ये इस्लामपूर पोलीस ठाण्याच्या पथकाला यश आलेलं आहे. त्या 23 मोटरसायकलपैकी 5 मोटरसायकलचे नंबर आणि चेसिस नंबर आणि त्याचे आतले इंजिन नंबर हे सगळं त्यांनी ग्राइंडरने पुसून टाकलेले आहेत. परंतु बाकी 18 मोटरसायकलपैकी 16 मोटरसायकलचे गुन्हे दाखल आहेत. त्यापैकी 8 गुन्हे सांगली जिल्ह्यातील डिटेक्ट झालेले आहेत, 4 गुन्हे सातारा जिल्ह्यातील डिटेक्ट झालेले आहेत, 3 गुन्हे कोल्हापूर जिल्ह्यातील तसेच 1 गुन्हा पुणे ग्रामीण जिल्ह्यातील डिटेक्ट झालेला आहे. असे एकूण 16 गुन्हे दाखल आहेत, ते डिटेक्ट करण्यामध्ये टीमला यश आलेलं आहे. सदर आरोपींबाबतची माहिती अशी, त्याचे नाव, एकाचं नाव जय संजय जाधव, राहणार कराडमध्ये आणि त्याचा दुसरा मित्र प्रथमेश दत्तात्रय गवते, दोन्ही राहणार कराडचे आहेत. सदर टीमच्या कामगिरीबाबत माननीय पोलीस अधीक्षक सो यांनी संजय हरवडे आणि त्यांच्या टीमचं अभिनंदन केलेलं आहे.